नमस्कार मित्रांनो, Marathi Duniya चॅनलवर मी Gaibinand Ghuge आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करणे विसरू नका. धन्यवाद.
Marathi Duniya चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण आम्हास W W W dot my Marathi Duniya dot कॉमवर सुद्धा भेट देऊ शकता. आजच्या टॉपिकमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता दुसरी, विषय इंग्रजी, घटक तीन पॉईंट तीन, let's speak, page number thirty six. यामध्ये आपण दोन ॲक्टिव्हिटी बघणार आहोत. या ॲक्टिव्हिटी सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या वर्गात करायच्या आहेत. यामध्ये इंग्रजीसोबत मराठी अनुवादसुद्धा दिलेला आहे. काळजीपूर्वक ऐकून आपण आपल्या वर्गमित्रांसोबत या ॲक्टिव्हिटी करू शकता. Three point three let's speak, listen, repeat and enact ही पहिली ॲक्टिव्हिटी आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि ॲक्टिव्हिटीचं नाव आहे ॲट the stationery shop. स्टेशनरीच्या दुकानमधील संवाद आपण या ठिकाणी बघूया. This is a shopkeeper and this is a Ahmad. Shopkeeper सोबत अहमदचा संवाद बघूया.
Kaka, I want a set of crayons. Do you have it?
काका, मला रंगकांड्यांचा सेट हवा आहे, तुमच्याकडे आहे का?
Yes, I do.
हो आहे.
How many colors are there in a set?
एका संचामध्ये किती रंग असतात?
Twelve.
बारा.
How much does it cost?
त्याची किंमत किती आहे?
Twenty rupees.
वीस रुपये.
Please give me one set.
कृपया मला एक संच द्या.
Here it is.
हा घे.
Thank you. Here is your money.
धन्यवाद, हे तुमचे पैसे.
Thank you. Visit again.
धन्यवाद, पुन्हा भेटूया. Three point three let's speak दुसरी ॲक्टिव्हिटी आहे let's play a game in pairs. What am I thinking of. या ॲक्टिव्हिटीचं नाव आहे what am I thinking of, म्हणजेच मी काय विचार करतो आहे ते ओळखायचं आहे. या ठिकाणी You may ask questions beginning with is it, do you, do we, and I will answer with only yes or no. या ठिकाणी एकाने दुसऱ्याला काही प्रश्न विचारायचे आहेत आणि दुसऱ्याने त्याचं उत्तर यस किंवा नो असं द्यायचं आहे. चला तर ही ॲक्टिव्हिटी काय आहे आपण समजून घेऊया. What am I thinking of ॲक्टिव्हिटीमध्ये आपण हा आहे अभय, this is Abhay and this is Bhushan. Abhay आणि भूषणमधील संवाद बघूया.
What I am thinking of? Try to guess.
मी काय विचार करतो आहे तू गेस कर.
Hmm. Can you give me a clue?
हम्म, तू मला काही क्ल्यू दे.
Yes. You may ask me questions.
हो, तू मला काही प्रश्न विचार.
Okay. Hmm. Is it red?
ठीक आहे, ते लाल आहे का?
Yes, it is red.
हो, ते लाल आहे.
Do we eat it?
आपण त्याला खातो का?
Yes, we eat it.
हो, आपण त्याला खातो.
Is it sweet?
ते गोड आहे का?
Yes.
हो.
Is it an apple?
ते सफरचंद आहे का?
Yeah, you guessed it right.
या, तू बरोबर ओळखलंस.
Let's play again.
चला आपण पुन्हा खेळूया. अशा पद्धतीची ॲक्टिव्हिटी आपण आपल्या वर्गामध्ये आपल्या वर्गमित्रांसोबत घ्यावी.